तुमची इमॅजिनेशन पॉवर जर चांगली असेल तर फक्त एक 10 सेकंदासाठी तुम्ही इमॅजिन करा, डोळं झाका स्वतःचं आणि विचार करा की तुम्ही तुमच्या मराठी शाळेच्या वरांड्यात बसलाय. तुम्ही चौथीला, पाचवीला, सातवीपर्यंत कुठंतरी कितवीला तर आहे आणि तुम्ही त्या वरांड्यात बसलाय. तुम्ही तिथे तुम्ही घरातनं आणलेलं ते ताट घेतले आणि असंच ते भात वाढणारा कोणतर मुलगा मोठ्या वर्गातला तर तुम्हाला भात वाढायला लागला आहे, आमटी वाढायला लागला आहे आणि तुम्ही तो भात खायला लागला आहे. भात खाताना ह्याची भाजी कदाचित आम्ही होतो त्यावेळी आम्ही स्वतःची भाजी आणायचो ना शिगर, मग ह्याची भाजी त्याला, त्याची भाजी ह्याला हे करायला लागलो आहे आणि इतकं ते आपण हसत खेळायला लागलो आहे. तुम्हाला हे नुसतं जर इमॅजिन केलं का नाही, इतकं भारी वाटेल की या बासच, हा स्वर्गसुखच. आता हा विषय आज हे डोक्यात यायचा म्हणजे मी काल रात्री व्हॉट्सअपला स्टेटस ठेवला होता की मी आपल्या शाळेतल्या भाताविषयी होता. म्हणजे त्याचा स्टेटस असं होतं की किती मोठ्या हॉटेलमध्ये जरी जेवला तरी त्या हॉटेलचं जेवण त्या शाळेतल्या मित्रांबरोबरच्या पंक्तीची आणि त्या भाताची कधी बरोबरी करू शकत नाही. कारण ते खरं आहे. आणि तो इतक्या जणांनी लाईक केला, म्हणजे सरासरी समजा एक मला व्हॉट्सअपचा स्टेटस ठेवला, 10 जणांचा लाईक येत असेल तर आज त्याचा रेशो 15 होता. म्हणजे तुलनेपेक्षा जास्त जणांनी लाईक केला आणि किती जणांनी मला पाठव, मला पाठव, मला पाठव, किती भारी आहे असं मेसेज केलं, त्यासनी ते पाठवलं. काय किती अप्रूप आहे आपल्याला त्या भाताविषयी, त्या मराठी शाळेविषयी, त्या आठवणीविषयी. त्या आठवणी अशा काही जास्त आपण कुठं तर लांब गेलो आहे फिरायला, जम्मू काश्मीरला गेलो आहे, बाहेरच्या देशात गेलो आहे, अशा नाही त्या. आपण सरासरी सगळेजण त्याच आठवणी जगलो आहे, तेच जगलेलं आहे. पण आजही आपल्याला ते आवडते. काय आपण त्यात काही केलं नव्हतं, ते इतक्या साध्या होत्या आणि आज जरी केलं तरी आपल्याला कितीतरी हसू येते. हसू म्हणण्यापेक्षा आनंद येतो, मन आतून हसते, इतकं ते आनंदी आपल्याला वाटते. आणि खरं तर खरंच आहे बरं का, ते ते स्टेटस होता का नाही, मोठ्या हॉटेलमध्ये जेवलेल्यापेक्षा त्याचा आनंद जास्त आहे. म्हणजे आपल्याला आयुष्यात का नाही छोट्या छोट्या गोष्टीतनं इतका आनंद मिळतो आहे आपल्याला. असं काही नाही की मला खूप मोठ्या गोष्टींना, हां मोठ्या गोष्टींना आनंद मिळतो आहे, पण तो तुलनेत आनंद असतो आहे तो जास्त. जसा छोट्या गोष्टीतून तुम्हाला नॅचरल जो आनंद मिळतो आहे, मनापासून आनंद मिळतो आहे आणि त्याच्यात ज्या आठवणी तुम्ही जपून ठेवताय, कदाचित मोठ्या हॉटेलपेक्षा त्या मराठी शाळेच्या आठवणी प्रत्येकाच्या मनात आयुष्यात जास्त असलेल्या आणि त्या आपण जपून ठेवायचा प्रयत्न करतो आहे. आणि त्या आठवणी जपता आता तुम्ही विचार करा, तुम्ही पार्टी जर म्हणजे आता जर मित्र मित्र असाल का आपण पार्टी करतो आहे, पार्टी हॉटेलमध्ये मोठ्या महागड्या हॉटेलमध्ये जाऊन भारीतलं जेवण करणं हे तुम्हाला जास्त आवडतं आहे का कुठंतरी एखाद्या तळ्याच्या काठाला बसला आहे, तिथं तुम्ही तयार करून खायला लागलाय हे तुम्हाला जास्त आवडतं आहे? कदाचित ते तयार केलेलं जास्त आवडत असेल. आणि तसंच आम्ही पण पार्टी करायचो, आमची पण चार जणांची गँग होती, पण पोरांची लग्न झाली आणि ती पार्टी पण गेली. आता घरची ह्यासनी सोडत नाही ते का, हे घरच्याशी सोडत नाही ते म्हणून पार्टी करत नाही, <laughs> ते संशोधनाचा विषय आहे. पण भारी वाटायचं एकदम मस्त. त्या साध्या मॅगीची पार्टी आम्ही करायचो. म्हणजे असं काय नाही की प्रत्येक वेळीच मोठी पार्टी काहीतरी स्पेशल असलं पाहिजे. मॅगीची पार्टी, परत ह्याला आपण हे करतोय का नाही, पौर्णिमेला त्या दूध मसाला दूध तयार करतो त्याची पार्टी. काय भारी, इतकं फील भारी येतं आहे ना त्याचं, त्याला प्रमाणच नाही. म्हणजे ते कशाचीच बरोबरी करू शकत नाही. त्या पार्ट्या पार्ट्या त्या पार्टीत वस्तू काय आहे ह्याच्यापेक्षा कदाचित आपण कोणाच्या बरोबर आहे त्यानं कदाचित जास्त फरक पडत असेल नाही. आता मराठी शाळेच्या आपल्याला भात इतका का आवडते? हां, तो भात टेस्टीच होता. आजही तुम्ही कधीतरी गेला मराठी शाळेला तर तिथं भात खावा, तो तुम्हाला टेस्टीच लागणार. पण कदाचित त्या टेस्टी भातापेक्षा तुम्ही ज्या व्यक्तींबरोबर ते सगळे एन्जॉय केले ना, त्यामुळे कदाचित त्याच्या आठवणी तुम्हाला जास्त व्हॅल्युएबल वाटत असतील. आणि खरं आहे, आपण आनंद किती आनंद घेतला म्हणजे आनंद घेणं महत्त्वाचं आहे, पण त्याच्यापेक्षा कोणाबरोबर आनंद घेतला ह्याच्या यावर पण त्या आपल्या आनंदाची व्हॅल्युएशन ठरत असेल, 100% ठरत असणार आहे. आणि आता भाताचं तुम्ही बघितलं की तिथं मराठी शाळेत साधा भात काय आहे त्यात सांगा, आपण घरी एवढं मसाला टाकून तयार करतोय, इतकी किती त्यात किती भाज्या घालते ती, पण असं आहे का ती त्याची सर त्याला येणार आहे का तुम्ही सांगा. आजही मी पण कधीतरी वेळ मिळाला तर नाही मिळाला तर भात खाऊन येतो मराठी शाळेतला. आणि कितीतरी जण असे आहेत ते, काय त्यातच सुख आहे ना. आपण मोठ्या मोठ्या गोष्टीत आनंद आपण हां, ते आता झाल्या दिखाव्याची दुनिया, तुलनेचं जग आलं आहे, त्यात ह्या तुलनेत ह्याची गाडी मोठी, त्याचं ते मोठं, ते मोठं डेस्टिनेशन, ते बाहेरच्या देशातलं डेस्टिनेशन, किंवा ह्याला आपण लांब प्रवासाला गेलो की मग तिथं आनंद येतो असं नाही ना. परवा आम्ही ह्याला गेलतो, आपलं जवळ दंडोबा आहे, इथंच जवळ आहे, एक 15-20 किलोमीटर. आणि येताना करवंदाला आम्ही स्पेशल त्या डोंगरातनं आलो. आणि त्या डोंगरात येताना एक हे चालू होतं, छोटंसं पाऊस बारीक भुरंगाट असं यायला लागलं होतं. आणि असं म्हणजे धुकं छान तयार होतं की नाही, कदाचित एक जण म्हटला माझा मित्र, आईला ही महाबळेश्वरसारखी फील यायला लागले. ह्याला आपली इतक्या जवळ आहे, 2-3 किलोमीटरवर इतक्या जवळ आहे आणि त्याचा फील महाबळेश्वर सारखा येतो आहे आपल्याला. पण आपण काय करतोय, नाही महाबळेश्वरला जायचं आहे, महाबळेश्वरला जायचं आहे, हा गोव्याला जायचं आहे, असं नाही ना. आपल्या जवळच्या जवळच्या ठिकाणी आपण आनंद घेऊ शकतो आहे. हां, फक्त आनंद घ्यायला आपल्याबरोबर आपल्या शाळेतले मित्र, जुने मित्र पाहिजे. ते मित्र सगळे मित्र चांगलेच असते, ते त्यात काही कुठला वाईट आणि काय ते काय आपण काही हे करायला नाही. पण जे आपले शाळेतले मित्र आहे ते त्याच्यासारखं जर आजही जर आपल्याकडे शाळेतले मित्र जर आपल्याकडे असतील तर सगळ्यात चांगले मित्र आहेत ते आणि ते आपल्याला जास्त आनंद देऊ शकते ते.
देणार, आनंद देणार. कारण की त्यांच्याबरोबर आपण लहानपण ज्यावेळी स्वार्थ काय कळत नव्हता त्यावेळीपासूनची आपली मैत्री असते. आणि ज्यावेळी आपल्याला त्यावेळी काय ह्याची गरज नाही की मला त्यानं हे दिलं पाहिजे, त्यानं मला एवढा रिस्पेक्ट दिला पाहिजे, त्यानं मला एवढं बोलवलं पाहिजे, असलं काय नाही. चड्डी एकमेकाची फटा लागलेली, फटक्या चड्ड्या घालून फिरलेला आपण मित्र आहे. आणि ते मित्र जर आपल्यासोबत असेल तर आपण नशिबान आहे ना. कारण की एवढं लहानपणी मित्र जर आपल्याकडे असलं तर ते आपला आनंद छोट्या छोट्या गोष्टीत आहे. आपला आनंद असा नाही की मोठ्या गोष्टी केल्यावर आपल्याला जास्त आनंद मिळतो, काही नाही, तसं काहीसुद्धा नाही. आपण जितक्या छोट्या छोट्या गोष्टीतनं आनंद घेईल तो आनंद, त्या आनंदाची क्वालिटी उत्तम दर्जाची असू शकते, असं माझं वैयक्तिक मत आहे. कदाचित वेगळं असू शकते असं सगळ्यांचं, पण ते भारी आहे. तो आनंद छोट्या छोट्या गोष्टीतनं आनंद आहे.